शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, बारामती मार्केटचे आजचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. आज आपल्याला या ठिकाणी 15पासून ते 20 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे पाहायला मिळत आहेत. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर ही 15 ते 20 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता. मेथी ही 14 ते 17 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता तुम्ही, 14 ते 17 रुपये पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो शापू बघू शकता. शापू या ठिकाणी आपल्याला या क्वालिटीमध्ये शापू ही 15 ते 20 रुपये पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये शापू 15 ते 20 रुपये पेंडी याप्रमाणे. मित्रांनो, गाजर बघू शकता. गाजर या ठिकाणी 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये गाजर बघू शकता. दिल्ली गाजर हे 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते अशा चांगल्या क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर राजमा बघू शकता. राजमा हा 60 ते 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. राजमा बघू शकता अशा क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर पावटा बघू शकता. या क्वालिटीमध्ये पावटा बघू शकता, 60 ते 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर काळा घेवडा बघू शकता. काळा घेवडा सुद्धा 60 ते 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो काकडी बघू शकता. काकडी या ठिकाणी 30 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये काकडी 30 ते 40 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 20 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो कोबी बघू शकता. कोबी हा 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये कोबी बघू शकता, 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता. आलं हे 30 पासून ते 50 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळतंय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आलं, चांगल्या क्वालिटीमध्ये आलं आज 50 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळतंय. हे बघू शकता.
त्याचबरोबर मित्रांनो, लसूण बघू शकता. लसूण हा चार वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. लसूण हा 40 रुपयांपासून ते 70 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये लसूण बघू शकता, हा 40 रुपये किलो याप्रमाणे लसूण पाहायला मिळतो. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला लसूण पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये लसूण बघू शकता. लसूण हा 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये लसूण बघू शकता. लसूण हा 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, भेंडी बघू शकता. भेंडी या ठिकाणी 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडी ही 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. त्याचबरोबर हलका माल हा 20 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता. मित्रांनो, पापडी घेवडा बघू शकता. हा घेवडा 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये पापडी घेवडा हा 50 ते 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता. फ्लावर हा 300 ते 400 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता, 300 ते 400 रुपयांना कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये काकडी बघू शकता. ही काकडी 30 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. ते बघू शकता. मित्रांनो, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता. टोमॅटो हे 500 ते 550 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता, 500 ते 550 पर्यंत कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 100 रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता. कारलं हे 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता, 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर बदला माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पालक बघू शकता. पालक हा 15 ते 20 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये पालक बघू शकता. मित्रांनो, पुणेरी गवार बघू शकता. पुणेरी गवार ही 100 ते 120 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेरी गवार बघू शकता, 100 ते 120 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, वांग बघू शकता. वांग या ठिकाणी 50 पासून ते 70 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता तुम्ही, 50 ते 70 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर बदला माल हा 20 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता. घेवडा हा 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता, 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची ही 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते, हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, दोडका बघू शकता. दोडका या ठिकाणी 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय, हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, बीन्स बघू शकता. बीन्स हा 60 ते 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्स बघू शकता, 60 ते 70 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये भोपळा बॅग बघू शकता. भोपळा बॅग ही 250 ते 300 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये भोपळा हा 250 ते 300 रुपयांना बॅग याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 150 रुपयांपासून सुद्धा बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर लिंबू बघू शकता. लिंबू या ठिकाणी 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबू बघू शकता, 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये गावरान गवार बघू शकता. गावरान गवार ही 140 ते 150 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान गवार बघू शकता, 140 ते 150 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची बघू शकता. हिरवी मिरची ही 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 20 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बटाटा बघू शकता. बटाटा हा 22 ते 23 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये बटाटा बघू शकता तुम्ही, 22 ते 23 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वाटाणा बघू शकता. वाटाणा हा 150 ते 160 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाणा बघू शकता तुम्ही, 150 ते 160 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, शेवगा शेंग बघू शकता. शेवगा शेंग ही 80 ते 100 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये शेवगा शेंग 100 रुपये म्हणतात. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची बघू शकता. हिरवी मिरची ही 40 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची बघू शकता तुम्ही, 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 25 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
वाईट झाली पावसामुळे.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये गाजर बघू शकता. गावरान गाजर हे 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये गाजर बघू शकता, 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे.
शेतकऱ्याची अवस्था वाईट आहे.
मित्रांनो, बीट बघू शकता. बीट या ठिकाणी 20 पासून ते 40 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये बीट हे 40 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये बीट हे 20 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बोरं बघू शकता. बोरं हे 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. अशा मोठ्या क्वालिटीमध्ये बोरं 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये बोरं बघू शकता. या क्वालिटीमध्ये बोरं ही 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे बघू शकता मित्रांनो, या क्वालिटीमध्ये आवळा बघू शकता. आवळा हा 60 ते 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये आवळा बघू शकता, 60 ते 70 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये ॲपल बोर बघू शकता. ॲपल बोर हे 40 ते 45 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये ॲपल बोर हे 40 ते 45 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, चमेली बोरं बघू शकता. चमेली बोरं ही 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये बोरं बघू शकता, 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी केळी बघू शकता. केळी हे 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये केळी बघू शकता तुम्ही, 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे. किती डझन केळी असेल एका कॅरेटमध्ये?
12 ते 14.
12 ते 14 डझन. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये केळी बघू शकता मित्रांनो, 12 ते 14 डझन केळी एका कॅरेटमध्ये आपल्याला पाहायला मिळते, 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, पेरू हा 100 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
ये रिजेक्शन माल आहे, रिजेक्शन.
मित्रांनो, चांगला माल या ठिकाणी आपल्याला 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतो. त्याचबरोबर हलका माल हा 100 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
100 रुपये.
हे बघू शकता.
त्यांनी दोन घेतले.
त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये सीताफळ बघू शकता, 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये सीताफळ बघू शकता, 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे.
एक आलिम बाबाचं आहे, एक आलिम बाबाचं आणि एक ह्यांचं.
त्याचबरोबर पपई बघू शकता. पपई ही 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. ह्या अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पपई बघू शकता, 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, स्वीटकॉर्न बघू शकता. स्वीटकॉर्न हे 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्न मका बघू शकता तुम्ही, 10 ते 15 रुपयांना किलो याप्रमाणे.